नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी, कुशल, मंगल आणि छान असाल अशी मी आशा करतो. आता जर आतापर्यंत आपण व्हिडिओला म्हणजे माझ्या चॅनलला Shri Mahant Rishikesh Nandgiri या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हो, आता श्रावणाची चाहूल लागते आहे आणि येत्या सोमवारपासून म्हणजे चार तारखेपासून श्रावण सुरू होतो आहे. आता काय सगळ्यांकडे गटारी अमावस्या गटारी अमावस्या असं म्हटलं जातं, पण खरंच ही गटारी अमावस्या असेल काय हो? तत्समादी क्षेत्रांमध्ये सर्व पूर्ण संपूर्ण भारतामध्ये ह्या अमावस्येचं वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये खूप जास्त महत्त्व आहे आणि तशी पाहिली गेली तर ही अमावस्या तांत्रिक अमावस्या सुद्धा म्हटली जाते. त्यातल्या त्यात आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही शब्दांचे अपभ्रंश म्हणून ती गत आहारी अमावस्या आहे. तर या गत आहारी अमावस्येचा शब्दांचा अपभ्रंश केला आहे गटारी अमावस्या. गत म्हणजे काय? सोडून देणे. सोडून देणाऱ्या आहारांची ही अमावस्या आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण मांस, मच्छी, मद्य आणि काही शाकाहार हा वर्ज्य करायचा आहे. शाकाहार वर्ज्य करायचा आहे म्हणजे काय, तर आपण कांदा लसूण खायचा नाही आहे, कारण ह्या वेळेला आपली जठराग्नी जी आहे ती मंदावते, त्याच्याने आपल्या शरीरावरती त्रास होऊ नये, आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपलं स्वास्थ्य बिघडू नये, आपली प्रकृती चांगली व्हावी म्हणून ह्या गत आहारी आणि तसंच दीप अमावस्या सुद्धा या अमावस्येला म्हटलं जातं. आता अर्थातच गटारी अमावस्या म्हणजे काय की बाबा तुम्ही काय तुम्हाला मद्यपान करायचं आहे ते आजच्या दिवशी करा, अगदी गटारामध्ये लोळोस्तोवर करा, पण उद्यापासून हे सोडून द्या. आणि हे चातुर्मास चालू होत आहे म्हणजे आपला श्रावण चालू होत आहे, तर कमीत कमी एक महिना तरी तुम्ही पाळलं पाहिजे, असा एक साधा आणि सिंपल याचा अर्थ आहे. कारण काय, जरी मी कितीही सांगितलं, आता एवढे मोठे मोठे महात्मा होऊन गेले, एवढे मोठे मोठे लोक होऊन गेले, ते सांगत आले की दारू सोडा, दारू हे व्यसन आहे, ही चांगली गोष्ट नाही आहे. तर एवढे वर्ष झालं लोकांनी ऐकलं नाही, तर माझ्या शब्दाने काही फारसा फरक पडेल असं नाहीये. पण माझं म्हणणं एवढंच आहे की काय करायचं ते एक दिवस करा, अगदी गटारामध्ये पडोस्तवर लोळोस्तवर तुम्ही प्या, पण दुसऱ्या दिवसापासनं ह्या आहारामध्ये तुमचे बदल करा, नामसंकीर्तन वाढवा, पूजन करा, श्रवण भक्ती करा, तुम्हाला हव्या त्या पद्धतीने, तुम्हाला जमेल अशा पद्धतीने तुम्ही भगवंताची सेवा करायची आहे.
बरं, उद्या अमावस्या आहे, मग अमावस्येला काय केलं पाहिजे? मग ही दीप अमावस्या आहे, कारण उद्यापासून म्हणजे श्रावणाच्या पहिलाच सोमवार ह्यावेळेस येतोय. कितीतरी वर्षांनंतर हा योग येतोय बरं का, की श्रावणाचा श्रावण चालू होतो आहे आणि श्रावण हा सोमवारपासून चालू होतो आहे. यावेळेस पाच श्रावणी सोमवार आपल्याला भेटत आहेत. त्यामुळे प्रत्येक येणारा दिवस जो आहे श्रावणातला हा आपल्यासाठी उत्सव आहे. त्याच्यानंतर भाद्रपद आहे, अश्विन आहे, दिवाळी आहे, पूर्ण सणांची मांदियाळीच ही चालू होते की हो. आणि त्यामध्ये भगवंताची कृपा ही आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावत असतो, आपण समई लावत असतो, वेगवेगळे पूजन आपल्याकडे होत असतात. तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या दिव्यांनी आपल्याला कृपा आशीर्वादित करावं, यांनी सगळ्यांनी आपल्यावर कृपा करावी. कारण बघा, लहानपणी आपण सगळेजण एक खूप छान गोष्ट आपल्या आईवडिलांकडनं शिकलो आहे, ती म्हणजे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार. आता ह्या पद्धतीने जे आपण शुभम करोती दिवा लागल्यानंतर म्हणत होतो, कारण हे तेवढंच सत्य आहे की देव स्वरूप जे आहे ते ज्योती स्वरूप आहे, मूळ स्वरूप ज्योती स्वरूप आहे. म्हणून ह्या दिव्यांची पूजा आज आपण करायची आहे. बऱ्याच ठिकाणी विविध प्रकारे पूजा केली जाते. काही ठिकाणी अगदी कणकेच्या पिठामध्ये गूळ घालून त्याचे दिवे बनवले जातात, त्याचे अकरा दिवे बनवले जातात, त्याचे अकरा दिवे बनवून तुपाचे दिवे लावून यांची पूजा केली जाते. आपल्या घरातले जेवढेही दिवे असतील तेवढे दिवे स्वच्छ घासून पुसून, व्यवस्थित स्वच्छ पुसून त्याला फूल पान वाहून त्यांची पूजा करायची आहे, जेणेकरून आपण श्रावणामधल्या पहिल्या दिवसापासून म्हणजे प्रतिपदेपासून आपण त्या दिव्यांना पूजन करण्यासाठी आपल्याला मार्ग मोकळा होत असतो. आणि म्हणतात ना की अंधारातून प्रकाशाकडे, तर अशी ही दीप अमावस्या असते. आणि ह्या दीप अमावस्या ही तांत्रिक अमावस्या सुद्धा म्हटली जाते बरं का. त्यामुळे असं म्हटलं जातं की जो काही मरियाई लक्ष्मीचा जो काही फेरा असतो, ज्याच्या तिची जी कृपा असते ती होणार असते आपल्यावरती. तर आपण बघा, गावशिवाला जाऊन मी मागेही तुम्हाला सांगितलं की तुम्ही नैवेद्य पाणी वगैरे ठेवायचं आहे आणि नैवेद्य पाणी ठेवून ती तुमच्यावरती कृपा करत असते. तसंच या अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कुठे निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक शक्ती आहे, तर तुम्ही अशा वेळेला आपण ज्या वेळेला घर पुसतो ते घर पुसतो त्यावेळेला त्या घर पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, ते नारळ स्वच्छ सोलून त्याच्यावरती शेंद्राचा त्रिशूळ काढायचा आहे आणि ते नारळ आपल्या दरवाजावरनं सात वेळेस उतरवून ते बाहेर चौकात जाऊन एका कोपऱ्याला व्यवस्थित फोडायचं आहे आणि ते तिथेच सोडून द्यायचं आहे. कुठेही रस्त्यात असे उतारे पातारे फेकायचे नाही आहे, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं कधीही करू नये.
आणि हा खूप मोठी गोष्ट आहे की आपण आपल्यामुळे कुठल्याही प्रकारची कोणालाही बाधा होऊ नये, आपल्यामुळे कुठल्याही प्रकारचं कोणाला भीती वाटू नये असं आपण वागलं पाहिजे. नाही तर काय होतं, लोक मग अच्छा मग युट्यूबवरती सांगितलं आहे आणि मग तो उतारा केला आणि मग तो उतारा जाऊन रस्त्यावरती फेकून दिला, कोणी त्याचा ओलांडलं वगैरे, कशाला आपल्यामुळे कोणाला त्रास झाला पाहिजे. तर याची काळजी घ्यायची आहे. रस्त्याच्या कोपऱ्याला जिथे निर्माल्य असतं किंवा जिथे कचऱ्याचा डबा असतो अशा ठिकाणी हे केलं पाहिजे. आणि श्रावण मास जो आहे, श्रावण मासमध्ये वेगवेगळ्या गोष्टी प्रजननाचा हा सुद्धा काळ म्हटला गेलेला आहे. जसं मासे आहेत म्हणून सांगितलंय की मांस मच्छी वगैरे सोडायचं आहे, तर माशांचा हा श्रावण महिना पूर्ण प्रजननाचा काळ म्हटला गेलेला आहे. त्याच्यामुळे सांगितलं आहे की तुम्ही मासे खाऊ नये. विविध शाकाहारी भाज्या ज्या आहेत, अन्न, आता बरेच लोक कांदा लसूण वर्ज्य करत नाही, पण खरं ते केलं पाहिजे, कारण त्याच्याने आपली जठराग्नी ऑलरेडी या सगळं वातावरणामुळे आपली जठराग्नी मंदावलेली असते आणि ही जठराग्नी मंदावलेली असते त्यावेळेला जर आपण पोषक आहार घेतला, आपण जर व्यवस्थित आहार घेतला तर आपली प्रकृतीही चांगली राहते. नाही तर काय मग लोक आचरबचर खातात आणि मग पोटात दुखतंय, ऍसिडिटी झाली, या अशा खूप साऱ्या प्रकृतीच्या गोष्टी आढळतात. मग ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे आपल्यासोबत किंवा ह्या गोष्टींचे त्रास कमी झाले पाहिजे, तर आपण नक्की हे नियम पाळायला हवेत. तर ही दीप अमावस्येच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गटारी नका म्हणू तर गत आहारी अमावस्या म्हणा. आणि जगदंबा आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करो. दिव्यांच्या उजेडाप्रमाणे आपलं जीवनही प्रकाशमय हो. भगवती आपल्या सर्वांवर कृपा करो. तर आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, मी आता नेहमीप्रमाणे जसं आपल्याला सांगितलं आहे तसं व्हिडिओ टाकणारच आहे. तर आतापर्यंत जर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.